priyanka chaturvedi शिवसेनेच्या राज्यसभेवर असणाऱ्या दोन खासदारांपैकी एक खासदार, दुसरे म्हणजे sanjay raut, जे priyanka chaturvediंना सिनियर आहेत. priyanka chaturvedi दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेनेत आल्या आणि दोन हजार वीस मध्ये त्यांना राज्यसभेवर पक्षाकडून पाठवण्यात आलं. त्यामुळे त्यांच्या निवडीची तेव्हा जोरदार चर्चा झाली होती. त्यांचा एक वर्षाचा कार्यकाळ देखील शिल्लक आहे. शिवसेना ठाकरे पक्षाचं संख्याबळ पाहता त्यांना पुन्हा संधी मिळणं कठीण आहे. priyanka chaturvedi आणि sanjay raut हे राज्यसभेत पक्षाची बाजू मांडतात आणि दिल्लीच्या वर्तुळात दोघांच्या नावाची नेहमी चर्चा देखील होत असते. पण आता याच दोन ठाकरेंच्या खासदारांची वेगवेगळी भूमिका समोर आली आहे आणि त्यात पक्ष म्हणजेच ठाकरे हे priyanka chaturvediंच्या बाजूने असल्याचं दिसून आलंय. भारताने पाकिस्तानातील दहशतवादी तळांना उद्ध्वस्त करण्यासाठी ऑपरेशन सिंदूर केलं. याच ऑपरेशन सिंदूरची माहिती जगाला देण्यासाठी आणि पाकिस्तानचा पर्दाफाश करण्यासाठी केंद्र सरकारने शिष्टमंडळ परदेश दौऱ्यावर पाठवण्याचा निर्णय घेतला. या शिष्टमंडळात उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वातील शिवसेनेचा देखील समावेश करण्यात आला आहे. रविशंकर प्रसाद यांच्या नेतृत्वातील शिष्टमंडळात priyanka chaturvedi यांचा समावेश करण्यात आला आहे. त्या या शिष्टमंडळासोबत युरोपातील U K, Italy, France, Germany, Denmark आणि युरोपियन युनियन या ठिकाणी जाऊन भारताची बाजू मांडतील. त्याआधी संसदीय कामकाज मंत्री किरण रिजिजू यांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबत फोनवरून चर्चा केली आहे. या चर्चेनंतर उद्धव ठाकरेंनी शिष्टमंडळात सामील होण्याचा निर्णय घेतलाय. शिवसेनेचे एक निवेदन जारी करण्यात आलं असून त्यात खासदार priyanka chaturvedi पक्षाच्या वतीने या शिष्टमंडळाचा भाग असतील असं सांगण्यात आलंय. यात संजय राऊतांसारखा वरिष्ठ खासदार किंवा लोकसभेतला एखादा खासदार असतानाही priyanka chaturvediंना शिष्टमंडळात घेतल्याने याची वेगळीच चर्चा देखील रंगली आहे. या निवेदनात शिवसेनेने म्हटलंय की पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर सर्व राजकीय पक्षांनी दहशतवाद विरुद्ध लढाईत, विशेषतः पाक आधारित दहशतवादाविरोधात आणि त्यांचे पायाभूत सुविधा आणि तळ उद्ध्वस्त करण्यासाठी पंतप्रधानांना पाठिंबा दर्शवला आहे. दहशतवाद्यांविरोधात कारवाईमध्ये आपण सर्वजण एक आहोत, याबद्दल कोणतंही दुमत असू नये. हे शिष्टमंडळ राजकारणासाठी नाही तर दहशतवादाविरुद्ध भारताच्या भूमिकेबद्दल आहे. याबद्दल खात्री असल्याने आम्ही सरकारला आश्वासन दिलं आहे की या शिष्टमंडळाद्वारे आम्ही देशासाठी जे योग्य आणि आवश्यक आहे ते करू. दहशतवादाविरोधात काम करणाऱ्या सशस्त्र दलांसोबत आपण सर्वजण एक आहोत, यात शंका नाही. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याबाबत आपली भूमिका स्पष्ट करताना शिवसेनेने असं म्हटलंय की पहलगाम परिस्थितीत प्रकरणात परराष्ट्रीय परिस्थिती आणि अयशस्वी गुप्तचर सुरक्षा प्रणालीबद्दल आमचं स्वतःचं मत आहे आणि आम्ही देशाच्या हितासाठी आमच्या देशात प्रश्न विचारत राहू. पण पाकिस्तान आधारित दहशतवादाचा पर्दाफाश करण्यासाठी आपण जागतिक स्तरावर एकत्र आलं पाहिजे, जेणेकरून तो नष्ट करता येईल, असं शिवसेनेच्या निवेदनात म्हटलं आहे. त्यावर priyanka chaturvedi यांनी सुद्धा रिट्वीट करत भारत दहशतवादाविरोधात एकजूट उभा आहे असं देखील म्हटलंय. त्यामुळे खासदार priyanka chaturvedi आता परदेशात देशाची बाजू मांडताना दिसतील. एकीकडे हे सर्व घडण्याआधी संजय राऊतांनी मात्र वेगळीच भूमिका घेतली होती. खासदार sanjay raut म्हणाले होते की शिवसेना ठाकरे गटाचे लोकसभेत नऊ खासदार आहेत.
शरद पवार गट आणि एकनाथ शिंदे गटाच्या तुलनेत आमचे खासदार म्हणजे सदस्य जास्त आहेत. लोकसभेतल्या आमच्या सदस्यांना पाठवण्यासंदर्भात आम्हाला विचारणा केली का? खरं म्हणजे एका शिष्टमंडळाचं नेतृत्व करण्याची संधी आम्हाला मिळायला पाहिजे होती. यावरूनच स्पष्ट होतं की सरकार इथे सुद्धा राजकारण करत आहे. सरकारी खर्चाने हे वऱ्हाड पाठवायची तशी गरज नव्हती. हे वऱ्हाड निघालं आहे युरोपला, आफ्रिकेला, पण ते जाऊन करणार काय आहेत? परदेशात आपले हाय कमिशन आहे, ते काम करत आहेत, मग काय गरज आहे? जगात हे प्रश्न घेऊन जात आहेत याचा अर्थ पंतप्रधान कमजोर आहेत. पंतप्रधान दोनशे देश फिरले तरीही एकही देश पाठीशी उभा राहिला नाही, म्हणून त्यांच्यावर ही नौटंकी करण्याची वेळ आली आहे. इंडिया ब्लॉकचे जे सदस्य चालले आहेत त्यांनी या वऱ्हाडावर बहिष्कार टाकला पाहिजे अशी टीका sanjay raut यांनी केली होती. sanjay raut यांनी एक प्रकारे या शिष्टमंडळ पाठवण्याच्या निर्णयाला विरोध केला होता. त्यात शिवसेना ठाकरेंच्या खासदार priyanka chaturvedi असूनही खासदार sanjay raut असं बोलले होते, त्यामुळे ही चर्चा झाली होती. स्वतः शरद पवारांनी सुद्धा यावर बोलताना यामध्ये स्थानिक राजकारण आणू नये अशी भूमिका घेत संजय राऊतांचे कान टोचले होते. आता उद्धव ठाकरे यांनी सुद्धा पक्षाची भूमिका मांडत सरकारच्या निर्णयासोबत राहण्याचा निर्णय घेत priyanka chaturvediंना पाठवण्याचा निर्णय घेतलाय. खासदार sanjay raut किंवा एखाद्या वरिष्ठ खासदाराऐवजी priyanka chaturvedi या शिष्टमंडळात घेतल्याने राऊतांचा गेम झालाय का किंवा सरकारने तो गेम केलाय का याची चर्चा होते. त्यात उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी सकारात्मक भूमिका घेतल्याने ठाकरे आणि पवारांनी मिळून संजय राऊतांना तोंडावर पाडल्याची देखील चर्चा होते. शिवाय उद्धव ठाकरेंनी priyanka chaturvediंची बाजू घेत राऊतांच्या भूमिकेला केराची टोपली दाखवली आहे असं देखील म्हणता येईल. राऊत आता यावर काय बोलतात ते पाहणं देखील महत्त्वाचं आहे. पण एकीकडे संजय राऊतासारखा वरिष्ठ खासदार किंवा इतरही लोकसभेतले वरिष्ठ खासदार सोडता priyanka chaturvedi यांचा शिष्टमंडळात समावेश होणे ही देखील एक चर्चेची बाब आहे. आणि त्यानंतर पक्षाकडूनही त्याला दुजोरा देणे किंवा त्याला परवानगी देणे याविषयी देखील चर्चा रंगलेली आहे. पण एकूणच या शिष्टमंडळात priyanka chaturvediंचा समावेश, आधी राऊतांचं भडकणं याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.